सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा येथे वास्तव्यास असणारे सामाजिक क्षेत्रात व एक हात पोलिसांना मदतीचा म्हणून पोलीस मित्र म्हणून गेली अनेक वर्ष सातत्याने प्रामाणिकपणे निस्वार्थपणे कोणतीही अपेक्षा न ठेवता रस्त्यावर उतरून कायमस्वरूपी आपल्या कामाचा ठसा उमटवणारे, अत्यंत हालाकीच्या आणि गरीब परिस्थितीतून मार्ग काढणारे, कुटुंबामध्ये आपुलकीचं नातं जपणारे विटा शहरातील श्री अर्जुन बबन भिसे यांना आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि या इतिहासाची पाऊलवाट जपण्यासाठी व आताच्या पिढीला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजां याविषयी एक आपुलकी या निमित्ताने निर्मित रितेश देशमुख यांनी निर्मित केलेले मराठी चित्रपट राजा शिवाजी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची धारा जपणाऱ्या मावळ्यांच्या मध्ये आपल्या विटा शहराचा हिरा झळकला आणि मावळाच्या भूमिकेत अर्जुन भिसे यांना काम करण्याची संधी मिळाल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. हा चित्रपट सहा भाषेत तयार होणार असून या चित्रपटांमध्ये अत्यंत चांगली भूमिका अर्जुन भिसे यांना मिळाली आहे. या चित्रपटाचं चित्रीकरण गोरेगाव फिल्म सिटी तसेच सातारा जिल्ह्यातील संगम माऊली सातारा वाई या ठिकाणी तसेच S R P F camp ground Jogeshwari या ठिकाणी या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू आहे. चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत रितेश देशमुख यांनी ही भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री जेनेलिया देशमुख, संजय दत्त, अभिषेक बच्चन, फरदीन खान, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, भाग्यश्री ज्युनियर आर्टिस्ट मावळ्यांच्या भूमिकेत विट्यातील अर्जुन भिसे यांची या चित्रपटात भूमिका आहे. राजा शिवाजी हा सहा भाषेतील चित्रपट असल्याने एक मे दोन हजार सव्वीस महाराष्ट्र दिन रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज केला जाणार आहे. राजा शिवाजी चित्रपटाचे निर्माता रितेश देशमुख यांनी दैनिक प्रीतिसंगमशी बोलताना ही माहिती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या इतिहासावर हा चित्रपट आधारित असल्याने नक्की शिवभक्त, शिवप्रेमी व प्रेक्षकांची झुंबड या चित्रपटाला पसंती कर पसंती करेल, कारण या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.